जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
श्री रेणुका माता प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित श्री क्षेत्र नागापुर बोल्हेगाव ते पंढरपूर पायी तत्पुरती दिंडी सोहळ्याचा हरिभक्त पारायण शारदाताई महाराज सूर्यवंशी, हरिभक्त पारायण तुकाराम महाराज कातोरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य प्रारंभ आज मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात झाला. या पावन प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप, माजी सभापती कुमारभाऊ वाकळे, नगरसेवक ॲडव्होकेट राजेश कातोरे, दत्ता पाटील सप्रे, आबा महाराज कातोरे, बाबा भोर, आदिनाथ सप्रे, पंकज वाकळे, रावसाहेब वाटमोडे, रमेश सप्रे, अशोक शेठ बडे, लोभा शेठ कातोरे, राहुल कातोरे, नगरसेवक सागर बोरुडे, प्रभाकर भोर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप, माजी सभापती कुमारभाऊ वाकळे पाटील यांनी हरिनामाचा गजर करत ठेका धरला. वारकरी, भाविक आणि नागरिकांनी टाळ मृदंगाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, हरिनामाच्या घोषात आणि भगव्या पताका हातात घेत मोठ्या श्रद्धेने दिंडीचे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाले. यावेळी ठिकठिकाणी दिंडीचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेला होता. पाहूया या दिंडी सोहळ्याचे काही क्षणचित्रे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम.
Vitthal Vitthal Vitthala Hari Om.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ओ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा ज्ञानोबा.
Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba Mauli Tukaram. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
नागापुर बोल्हेगाव या उपनगरामधून पंढरपूरच्या दिशेनं आज प्रस्थान करणाऱ्या जे आपल्या गावच्या दिंडीच्या प्रस्थानाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच आपले गावातील प्रमुख मान्यवर मंडळी, सर्व वारकरी बंधू भगिनी, आज आपलं आता या वर्षीचं वर्ष तपपूर्ती सोहळा या वर्षी आपण साजरा करत आहोत. आणि निश्चितच आपण पाहिलं की मागच्या पाच सहा दिवसापासून अनेक दिंड्या म्हणजे शेकडो दिंड्या हे आपल्या अहिल्यानगरमधून या पंढरपूरच्या दिशेनं आपल्या जिल्ह्यामधनं विशेषतः आपल्या शहरामधनं पुढे गेलेल्या आहेत. आणि पुढे जात असताना आपल्या अहिल्यानगरवासियांनी अत्यंत उत्साह आणि धार्मिक वातावरणामध्ये प्रत्येक दिंडीचं स्वागत केलं, त्याचं आदरातिथ्य केलं. ज्या मान्यवरांना जाता येत नसेल, त्या माता भगिनीला जाता येत नसेल, त्यांनी देखील या वारकऱ्याची एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याचं देखील कार्य या निमित्ताने केले आहे. डॉक्टर मंडळींनी मोफत औषध उपचार असतील, मोफत तपासण्या असतील, प्रत्येक वारकऱ्याच्या या निमित्ताने केलेल्या आहेत. म्हणजे अशा प्रत्येकाचं योगदान या दिंड्यांमध्ये आपल्याला उत्साहामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. पण हे कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही लोकांना देखवत नाही आणि एक मुंबईमध्ये बसलेला एक वेगळ्या विचाराचा आमदार ज्याचा महाराष्ट्राचा कुठलाही संबंध नाही, तो बाहेर राज्यातून आला आणि फक्त जातीमुळे या ठिकाणी त्याला काही लोकांनी डोक्यावर घेतलं. असा तो अबू आझमी तो तीन चार दिवसापूर्वी म्हणला की दिंड्यांच्या बद्दल त्यांनी वेगळं वाईट वक्तव्य केलं की दिंड्या बंद झाल्या पाहिजेत. काही त्यांनी वक्तव्य केलं तुम्ही पाहिलं का नाही मला माहित नाही, पण आज आपण सर्व वारकरी संप्रदायाने त्याचा निषेधाचा ठराव या ठिकाणी मांडला पाहिजे आणि फक्त ठराव मांडून उपयोग नाही, तर त्यांनी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी माफी मागितली. पण आम्ही आपल्या पत्रकार महोदयांच्या वतीनं मागणी केली की अशी माफी कुठल्याही प्रकारे त्याची स्वीकारली जाणार नाही. त्याची माफी कधी स्वीकारली जाईल की त्यांनी पंढरपुरामध्ये यावं आणि तिथं नाक घासून आमच्या वारकरी संप्रदायाची माफी मागावी. कारण की आपण पाहतो हे जे लोक आहेत, आपण हिंदू धर्माने कधी कुठल्या धर्माचा द्वेष केला नाही, कधी कोणाबद्दल वेडवाकडं बोलले नाही, पण सुरुवात सातत्याने हेच लोक करत आलेले आहेत. याचं उदाहरण इतिहासामध्ये अनेक पानांमध्ये त्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या समोर एक मोठं उदाहरण होतं, छत्रपती संभाजी महाराज मोठं उदाहरण होतं. आणि आज हे सगळे ज्या महाराज लोकांनी या अशा लोकांना ठेचून काढलं, तशी सुद्धा अजून काही जन्माला येतात, छोटी छोटी वळवळ करतात. त्यामुळे त्यांना आपल्याला कुठेतरी वारकरी संप्रदायाने ज्या दिवशी तुम्ही पंढरपूरला जाताल, अनेक टीव्ही चॅनलवर त्या ठिकाणी येतील, तुम्हाला काही विचारणा करतील, तर तुम्हाला जसं टीव्ही चॅनलवर दिसल, छोटा असो मोठा असो कुठला चॅनल असो माहित नाही, कुणी मोबाईलमध्ये जर शूटिंग काढत असेल त्याला बोलून घ्यायचं आणि त्याला सांगायचं अबू आझमींनी इथं यावं, नाक घासून माफी मागावी, त्यांनी बोललो. कारण की तुम्हाला सांगतो, हा संदेश राज्याच्या सरकारपर्यंत गेला पाहिजे. जर आज कोणाला वाटत असेल काय नाही एक माणूस बोलला काय होतं, पण तुम्हाला सांगतो एकच येतो की वळवळ करतो आणि सगळीकडे खराब करत असतो. जसं आपल्याकडे ग्रामीण भागात म्हणे एक कांदा खराब झाला तर काय होतं, तसं तुम्हाला सांगतो त्यांनी आता पहिल्या वेळेस ते आपलं बोट लावून बघितलंय, काय प्रतिक्रिया येते काय नाही बघायचं, आणि काय प्रतिक्रिया नाही आली तर तुम्हाला सांगतो ते लोक पुढच्या वेळेला आज एक जण बोलला, पुढच्या वेळेला एक हजार जण बोलतील, त्याच्या पुढच्या वेळेला एक लाख बोलतील. आणि दिंड्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे त्यांचा की हे बंद करायचं, मग हे लोक त्यामध्ये यशस्वी होतील. त्यामुळे ज्या दिवशी एक जण मुंडकं वर काढतो त्याचं मुंडकं लगेच तुम्हाला सांगतो काय करायची आवश्यकता आहे, छाटून टाकण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो हे सगळं आपल्या सर्वांच्या हातामध्ये असतं. त्यामुळे आपण तुम्ही चाललात वारकरी संप्रदाय जरी एक काम नसलं पण निषेध नोंदवा, त्याच्या भावना व्यक्त करा, अशी तुम्हाला आजच्या निमित्तानं विनंती करतो. जास्त वेळ काय घेत नाही, तुम्हाला पुढे निघायचं. आज आता शहर क्रॉस करून शहर पास करून वाघोडीपर्यंत तुम्हाला जायचंय. त्यामुळं तुमच्या सर्वांना या पुढच्या प्रवासाकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तुकाराम भाऊ कातोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व आशीर्वादाने आपल्या प्रभाग क्रमांक सात नागापुर बोल्हेगाव या ठिकाणावर रेणुका माता दिंडी ही आपली ही सुरू झालेली आहे. आणि या दिंडीचा पहिला दिवस आपल्या प्रभागातून निघताना अतिशय आनंदाचा आणि उत्साहामध्ये या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर सगळ्या माता माऊली इतके वयोवृद्ध सगळे वारकरी या ठिकाणी आनंदात या पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायला तुकाराम भाऊंच्या आशीर्वादाने सगळेजण इथून चालले आहेत. आणि त्याच्यासाठी मी आपल्या प्रभागाच्या वतीने सगळ्या या दिंडीसाठी मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या टप्प्यात मी परत दर्शनाला त्यांच्या भाऊंच्या जाणार आहे या ठिकाणी बोलतो. आणि तसेच आपले आबा महाराज असतील कातोरे त्यांनी सुद्धा या ठिकाणी तशी जशी दिंडी आपली जसे दरवर्षी वाढते तर आज तपपूर्तीसाठी तुम्ही जर पाहिलं तर इतके माता भगिनी या ठिकाणी आहेत या दिंडीमध्ये, तर त्यांचं स्वागत आपल्या या प्रभागाच्या वतीने करून थांबतो. धन्यवाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. धन्य दिन आज सोनियाचा झाला, पिकली वाचा रामनामे. आज सांगण्यात आनंद होतो की रेणुकामाता प्रतिष्ठान पायी दिंडी सोहळा आज आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण आज बाराव्या वर्षात म्हणजे तपपूर्ती सोहळ्यामध्ये आज पदार्पण होत आहे. सांगायला आनंद वाटतो की एखादं जर झाड लावलं तर त्या झाडाला फुल येण्याची वाट पाहावी लागते, त्या झाडाला फुलं आल्यानंतर फळं येण्याची वाट पाहावी लागते. परंतु आज आई जगदंबेच्या कृपेने, माझ्या रेणुका मातेच्या कृपेने, माझ्या गुरुवर्य निवृत्तीनाथ नाना मनमाडकर यांच्या आशीर्वादाने, आपल्या दिंडीचं भूषण शारदा महाराज सूर्यवंशी यांच्याही आशीर्वादाने आणि हरिभक्तीपरायण तुकाराम महाराज कातोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाने व सर्वांच्या सहकार्याने आज आपण बारा वर्षात म्हणजे तपपूर्ती सोहळ्यामध्ये आज पदार्पण होत आहे. सांगण्यात आनंद इतका होतो की परिसरातील सर्वच सर्व सहकार्य सर्वांच्या सहकार्याने अविरतपणे हा पायी दिंडी सोहळा आज बारा वर्षात पदार्पण होत आहे आणि इथून पुढे असा अविरत चालेल. मी तर असं म्हणून आईच्या चरणावरती का हा रौप्य महोत्सव म्हणजे पंचवीसावं वर्ष सुद्धा कधीतरी आम्हाला पाहायला मिळावं हीच मी सर्वांच्या वतीने आई रेणुका मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. भगवान पंढरीश परमात्म्याच्या वतीने कृपेने व आई रेणुका मातेच्या कृपेने हा अविरतपणे सोहळा चालावा हीच सर्व वारकऱ्यांच्या वतीने मी रेणुका मातेच्या चरणावरती, भगवान पंढरीश पांडुरंगाच्या चरणावरती मी त्यांच्या कृपेने त्यांना एवढाच फक्त आमच्यावरती आशीर्वाद असावा ही सर्वांच्या वतीने मागणी करतो. मी विनंती करतो की आपल्या या दिंडी सोहळ्यासाठी आपल्या रेणुकामाता देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रभाकरजी भोर यांना विनंती करतो की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री रेणुका माता पायी दिंडी सोहळा वीस सहा दो दोन हजार पंचवीस ला इथून रेणुका माता दिवस स्थान तर तिथून पायी दिंडी सोहळा पंढरपूरला निघालेला आहे.
दोन हजार पंचवीस.
त्याच्यात आमचे सर्व ट्रस्टी सुद्धा ह्यावेळेस सहभागी झालेले आहेत आणि काय दिंडीची काही अडचण आली तर आमचे सर्व विश्वस्त मंडळ त्यांच्या पाठीशी राहिलेलं आहे आणि जे काही त्यांची काय इच्छा असेल ती पूर्ण होणारच आहे, आई पूर्ण करणारच आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
तुकाराम महाराज कातोरे नागापूरकर, तसेच शारदाताई सूर्यवंशी नाशिककर आणि आमचे लाडके नागापूर बोल्हेगाव परिसरातील लाडके आमचे महाराज हरिभक्तपरायण आबा महाराज कातोरे आणि सर्व वारकरी मंडळी, रेणुका नगर रेणुका माता ट्रस्टी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.